नमस्कार, मी केतकी माटेगावकर. दरवर्षी श्री गोंदवलेकर महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त एक उत्सव गोंदवल्याला केला जातो. अनेक वर्षांपासून खूप कलाकार ह्या उत्सवामध्ये येऊन परफॉर्म करून गेलेले आहेत. अनेक थोर गायक गायिका ह्या उत्सवामध्ये गायलेले आहेत आणि लहानपणापासून महाराजांची एक अनुग्रहित भक्त म्हणून मी या क्षणाची वाट बघितली आहे की असं मला कधी परफॉर्म करायला मिळेल. तर तो योग फायनली जुळून आलेला आहे यावर्षी आणि मला आनंद होतोय हे सांगताना की उद्या म्हणजेच चार जानेवारी दोन हजार चोवीसला संध्याकाळी पाच ते साडेसहा या वेळामध्ये माझा सोलो कॉन्सर्ट गोंदवल्याला असणार आहे. यामध्ये काही अभंग, भक्तिगीतं आणि मी कंपोज केलेली महाराजांची काही पदं मी तुमच्या सगळ्यांसाठी गाणार आहे. त्यामुळे मला खूप छान वाटतंय. एस्पेशली उद्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. माझ्याबरोबरच अनेक काही दिग्गज कलाकार लोक असणार आहेत आणि वेगवेगळ्या दिवशी त्यांचं गाणं असणार आहे. त्यामध्ये रघुनंदन पणशीकर, उल्हास कशाळकर, राहुल देशपांडे, महेश काळे, मंजुषा पाटील असे सगळे लोक ह्याच्यामध्ये परफॉर्म करतात. त्यामुळे ह्या उत्सवाला, उद्याच्या कार्यक्रमाला नक्की नक्की उपस्थित राहा. मी वाट बघते. श्रीराम समर्थ.